आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये काय परिस्थिती आहे फलटण शहरातील, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के कमळाला सपोर्ट असणारे फलटणकरांचा सगळ्या, कारण की आमच्या इथला स्थानिक उमेदवार असल्यामुळं आणि विथ त्यांची विकास कामं पण भरपूर चांगल्या पद्धतीची आहेत आणि एक इच्छाशक्ती असणारा व्यक्तिमत्व आहे रणजितदादा म्हणजे. बाकीचे जे प्रस्थापित झालेले आहेत ते आता कामं करून कंटाळा आल्यासारखे वागणूक आहे. एखादा कार्यकर्ता गेला तरी त्यांच्या मूडवर ठरतंय त्या कार्यकर्त्याचं भवितव्य काय, म्हणजे मूड चांगला असेल तर हा ठीक आहे झालं काम, नाहीतर काय फक्त शिफारस दिली आणि काम झालंच नाही. तसं दादांचं नाहीये. दादा जे काय असेल ते क्लिअरली सांगतात, होईल का नाही सगळं एकदम एका गावात दोन तुकडे करतात. अशा पद्धतीचं कार्यक्षम नेतृत्व आम्हाला लाभलंय मागच्या पाच वर्षांपूर्वीपासून, ते आमचं आम्ही एक भाग्य समजतो आणि इथून शंभर टक्के कमळालाच जास्त मतदान होणार.
तरुणांचं काय मत आहे एकूण या भागातल्या तरुण?
शंभर टक्के तरुणांसाठी तर नक्कीच दादांशिवाय पर्यायच नाहीये फलटणकरांना. आणि भरपूर म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं ना की लोकांची काय महत्त्वाची वैयक्तिक कामं असतात त्यासाठी सुद्धा दादांचे कार्य करण्याची क्षमता किंवा ते प्रश्न मिटवण्याची जी पद्धत आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादांनी आत्तापर्यंत कुठल्याही गुन्हेगारी प्रवृत्तीला जास्त काय म्हणतात त्याला सपोर्ट केलेला नाहीये. म्हणजे सामान्य लोक असतील, चांगला व्यक्ती असेल तरच तो दादांच्या आसपास असतो. गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना या ठिकाणी थारा नाहीये.
अं, या फलटण भागातून किती लीड मिळेल दादांना
नक्कीच लाखाच्या आसपास दादांना लीड मिळेल आणि नक्कीच कमळाला इथं भरपूर सपोर्ट आहे. आणि मी एक सांगू इच्छितो की टेंभुर्णी भागातली लोक असतील किंवा माळशिरस तालुक्यातले असतील, ते लोक म्हणतात की आम्ही कधी खासदार बघितलाच नाही. अहो हे काय दाखवा दाखवीचा कार्यक्रम नाही. ते लोक ज्यावेळेस ह्या लोकांकडे प्रश्न घेऊन जातात त्यावेळेस दादांचं काम काय, संसदेत जाऊन तुमचे प्रश्न तिथं मांडायचेत. तुम्हाला दाखवा दाखवीचा खेळ नाही चालला हा की खासदार रोज येऊन बसला, गटार तुंबले, लावा खासदारांना फोन, असं नाही चालत. हे जे आपल्या इथं जी प्रक्रिया चालू आहे, राजकीय प्रक्रिया कशी चालू आहे की खासदार सगळ्यांचे पाच सहा तालुक्यांना कंट्रोल करतो, त्याच्यानंतर जे आमदार असतील किंवा पंचायत समितीतले लोक असतील, अशा पद्धतीने हे काम चालतं. नाहीतर काय आम्हाला कधी दिसलाच नाही खासदार. अहो ह्या म्हणजे असे जे लोक विचारतात त्यांची मला अक्षरशः क्यू येते. म्हणजे त्यासाठी लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे, सुशिक्षित लोक झाले पाहिजेत. कशा खासदारांचं काम काय आहे, तुमचे प्रश्न मोठमोठे मार्गी लावणं कुठं संसदेत, संसदेत जाणारा खासदार पाहिजे आम्हाला. आम्हाला इथं गल्ली बोळात फिरणारा नसू देत.
आणि कसं वातावरण आहे?
आता तर सध्याला दादांची परिस्थिती आहे, म्हणजे दादाच येणार आपल्या तालुक्यामध्ये, ते बी लीडनंच येणार, कारण की दादांची विकास कामं भरपूर आहेत.
आणि महत्त्वाचं ह्याच्या आधी मोहिते पाटील अ, खासदार होते, शरद पवारसुद्धा खासदार होते, पण त्यांनी काही विकास कामं केली नाहीत. पण आपल्या दादांनी बरेचसे विकास कामं केलेत, रस्त्याचे कामं केलेत, परत अ, बराचसा निधी आणला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा सोडवला शेतकऱ्यांचा. आणि शाळा आणि श- महत्त्वाचं चौकाचे सुशोभीकरण फलटणसाठी भरपूर निधी आणलेला आहे दादांनी.
हं. बरं. त्यामुळं.